आभार मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे सर्व पक्षाचे कार्यकर्ते, महिला भगिनी आणि जे सर्व विजयी उमेदवार, खरं तर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी अत्यंत कष्ट घेऊन आपले सर्व उमेदवार विजयी करून आणले त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार. परंतु दादा, खदखद ही आहेच, कारण की तुम्ही असेल, साहेब असेल, प्रत्येक गावात आणि प्रत्येक गटात भरपूर अशी कामं झालेली आहेत आणि कामाच्या जोरावरच आपण उमेदवारांची मतं मागवतो. परंतु मार्केट कमिटी असेल, बँक असेल, कारखाना असेल, खरेदी विक्री संघ असेल, ज्या वेळेला आपण आपल्याच कार्यकर्त्यांना संधी देतो, माझं तर असं म्हणणं आहे, माझ्यासहित ज्या गावात मतदान कमी झालेले आहे सर्व डायरेक्टरांचे राजीनामे घेतले पाहिजे. कारण की जे आम्ही काम करतो ते लोकांसाठी काम करत असतो, परंतु जर गावाने जर तुम्हाला तुमच्या उमेदवारांना लीड नाही दिली तर खरोखर ह्या सर्व कार्यकर्त्यांचे राजीनामे घेतले तर पुढच्या वेळेला ज्या वेळेला कारखान्याच्या संदर्भात काम असेल, मार्केट कमिटीच्या संदर्भात काम असेल आणि ज्या गावातील लोकांना त्रास होईल त्यावेळेला पुढच्या वेळेला नक्की हे मतदार चूक करणार नाही असं मला वाटतं. खरं तर मला दादांनी, निलेशने आग्रह केला आणि बोलायची सुद्धा इच्छा नव्हती, कारण की प्रकारही तसाच घडलेला आहे. आम्ही त्यांच्या तोंडाने इथे येऊन बोलायचं आणि आभार मानायचं हे सुद्धा कळत नाही. माझ्या स्वतःच्या गावामध्ये आपल्या जिल्हा परिषदचा उमेदवार मंगलताई होले, माझ्या आयुष्यात म्हणजे प्रथमतः मी पाहिलं साध्या कार्यकर्त्याला संधी दिली ती मंगलताई नवनाथ होले, एक शेतकरी कुटुंबातील महिला आणि 35-40 वर्ष झाले नवनाथ शेठ पक्षाचं काम करतात आणि खरोखर हालाच्या कार्यकर्त्याला संधी द्यायचं काम आदरणीय साहेबांनी दादांनी केलं. परंतु नारोडी गावाने झेललं, पण आमच्या घोडेगावकरांनी ते काय झेललेले नाही आणि खरोखर खेदाची बाब आहे, कारण की जवळजवळ पुढच्या उमेदवाराला 900-950 मतांनी प्लस म्हणजे आणि आम्ही 950 मायनस, आणि ज्या नारोडी गावामध्ये मतदान झाले ते अगदी पंचायत समितीच्या उमेदवारांना मंगलताईला सारखी मतं आहे. म्हणजे नारोडीकरांनी खरोखर चांगल्या पद्धतीने मतं दिली, पण माझ्या घोडेगावकरांनी मतं दिली नाही, त्यामुळं मी समाधानी नाही. आणि मी सर्व पक्षाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना विनंती करेन, माझ्यासहित राजीनामा घेतला तरी हरकत नाही, कारण की ज्या वेळेला असं घडेल त्यावेळेला नक्की 5 वर्षांनी याच्यात बदल झाल्याशिवाय राहणार नाही.
आणि सत्तेत बोलायचं झालं तर आता दादांच्या मी गावात आपण पाहिलं, त्या लाटेवाडीचा चेहरा मोहरा बदलायचं काम दादांनी केलं. त्या ठिकाणी सुद्धा अगदी पठारावर सुद्धा अक्षरशः आपले उमेदवार मायनस राहिले. आमच्या ढाकळ्यापासून तर अगदी सालगावपर्यंत अक्षरशः आंबेदरा गावाने 100-100, 200-200 मताचं लीड दिलं. आम्ही त्या सर्व ग्रामस्थांचं बारीक बारीक जरी गाव असली तरी खरोखर त्यांचे आभार मानतो. आणि मी अशी बंटी दादा असेल, दादा असेल यांना विनंती करतो, ही जरी बारीक गाव असली ना, माझ्यासारख्याचा पद काढून त्या गावामध्ये संधी द्या, नक्की हा फरक झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की आपण आजही कार्यकर्ता आहे, उद्याही कार्यकर्ता राहू. परंतु ही जी जिल्हा परिषदेच्या सीट आपल्या अगदी 306 मतांनी गेलेले आहे, म्हणजे 154 मतं फक्त अजून जर असतं तर अजून दुधात साखर आज 3 जिल्हा परिषदेचे सीट निवडून आले, 4 आले असते. आणि जे दादांनी आणि साहेबांनी आणि सर्वच कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली त्या मेहनतीचं चीज नक्की झालं असतं. मी सर्व कार्यकर्त्यांनी बाकीचे जिल्हा परिषदेचे 3 उमेदवार आणि 8 पंचायत समितीचे उमेदवार जे निवडून आले त्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि उमेदवारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि मतदारांचा मी आभार मानतो आणि थांबतो.